जय हिंद, जय महाराष्ट्र. DHYEYA POLICE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. अजूनपर्यंत आपल्या DHYEYA POLICE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रकरण आणलं आहे. नवीन प्रकरण काय? बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार या चार क्रियावर आज आपण उदाहरणं बघणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला उदाहरणं आले तर उदाहरण कसे सोडवायचे या पद्धतीने आपण एकदम अगदी शॉर्टकट ट्रिक्सने आपण आज उदाहरणं बघणार आहोत. चला मित्रांनो, आपल्याला एक उदाहरण दिलेले. उदाहरण काय दिलंय? पस्तीस गुणिले आठ भागिले सात अधिक एकशे त्रेपन्न गुणिले सात भागिले सतरा वजा त्रेसष्ट गुणिले सात भागिले नऊ बरोबर किती? अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला मित्रांनो. तर अशा पद्धतीने प्रश्न विचारला, सर्वप्रथम त्या ठिकाणी ह्या उदाहरणामध्ये बेरीज आणि वजाबाकीचं चिन्ह दिसतंय, तिकडे काय करून घ्यायचे मित्रांनो, तर कंस टाकून घ्यायचे. आता तिकडे बेरीज सर्वप्रथम इकडे कंस करून घेतला, इकडे काय बेरीज चिन्ह म्हणून इकडे काय केला, कंस टाकला. मग ह्या पद्धतीने इकडे वजाचं चिन्ह, इकडे काय टाकून घेतला, कंस टाकून घेतला. म्हणजेच आपले कंस किती तयार झाले मित्रांनो, तर तीन कंस तयार झाले. मग तीन कंस तयार झाल्यानंतर मग आपल्याला उदाहरण मांडून घेऊ. मग कशा पद्धतीने उदाहरण मांडायचं मित्रांनो, मग पस्तीस बरोबर गुणिले आठ, मग ही संपूर्ण संख्या पस्तीस गुणिले आठ भागिले किती, सात, म्हणजे सात, ही सात संपूर्ण कधी पस्तीस गुणिले आठला काय भागिले, म्हणून काय आली भागिले. कंस टाकून घ्या, कंस टाकल्यानंतर काय बेरीज, बेरीज राहिल्यानंतर परत कंस टाकून घ्या. मग पुढं काय राहिलं, एकशे त्रेपन्न गुणिले सात, या संपूर्ण संख्येला भागिले किती, सतरा, किती आले सतरा. कंस परत कंप्लीट करा, कंस कंप्लीट केल्यानंतर काय राहिलं वजा, परत कंस त्रेसष्ट गुणिले सात, संपूर्ण संख्येला भागिले किती नऊ, कंस कंप्लीट बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने मांडणी केल्यानंतर आता आपण भाग देऊया. मग भाग द्यायचा सात एक सात, सात पाचा पस्तीस बरोबर आहे. मग सतरा एक सतरा, मग सतराच्या पाड्यात त्रेपन्न, एकशे त्रेपन्न किती नंबरला येतात ते काढा. मग एकशे त्रेपन्न किती नंबरला येतात, सतरा नऊ किती एकशे त्रेपन्न, मग नऊ एक नऊ, नवाच्या पाड्यात त्रेसष्ट, तर नवाच्या पाड्यात त्रेसष्ट किती नंबरला येतात, तर नवीन साते त्रेसष्ट आले, नवीन साते त्रेसष्ट. मग राहिलेल्या संख्या लिहून घ्या मित्रांनो. मग राहिलं काय तुमच्याजवळ पाच गुणिले किती आठ, कंस टाका, त्यानंतर अधिक परत कंसामध्ये नऊ गुणिले किती सात, कंस टाका, वजा कंसामध्ये सात गुणिले किती सात, कंस कंप्लीट बरोबर किती. आलं लक्षात मित्रांनो, ह्या पद्धतीने मांडणी झाली. मग आता दोघांचा पाच गुणिले पाच गुणिले आठ दोघांचा गुणाकार किती आला? चाळीस अधिक नवीन साते त्रेसष्ट, बरोबर आहे, नवीन साते त्रेसष्ट वजा साती साती एकोणपन्नास. आलं लक्षात मित्रा मित्रांनो, साती साती एकोणपन्नास बरोबर किती? मग आता त्याच्यानंतर आपल्या हे सर्वप्रथम यांची काय करून घ्या, बेरीज करा. मग चाळीस आणि त्रेसष्ट या दोघांची बेरीज केली म्हणजेच किती आली? एकशे तीन. एकशे तीन वजा किती? एकोणपन्नास. किती? एकोणपन्नास. आलं लक्षात. मग आता या दोघांचा काय करायचं मित्रांनो, वजाबाकी करायची. एकशे तीन वजा एकोणपन्नास या दोघांची वजाबाकी केल्यानंतर किती येते मित्रांनो? चोपन्न. किती येते तर चोपन्न येते. आलं लक्षात मित्रांनो. अशा पद्धतीने बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार चारही क्रिया दिलेल्या असतील तर अशा पद्धतीने मांडणी करून त्या ठिकाणी बेरीज आणि वजाबाकीचे चिन्ह असेल त्या ठिकाणी कंस मांडून घ्यायचा आणि कंस मांडल्यानंतर जी संख्या संपूर्ण संख्येला भागिले असते ती भागिले आणायची आणि व्यवस्थित पद्धतीने भाग द्यायचा, त्यानंतर गुणाकार करायचा, मग बेरीज आणि वजाबाकी असेल त्या पद्धतीने करून घ्यायची. मग अशा पद्धतीने तुमचं उत्तर येईल. चला मित्रांनो, आपण पुढील उदाहरणाकडे जाऊया. व्हिडिओ स्टॉप करत चला आणि उदाहरण सोडून बघत चला, म्हणजे तुम्हाला उदाहरण संपूर्ण समजतं. पुढील उदाहरण घेऊया आपण. अठ्ठ्याण्णव भागिले चौदा गुणिले आठ वजा पंचेचाळीस गुणिले अकरा अकरा भागिले पाच अधिक शहाण्णव भागिले बारा गुणिले पाच बरोबर किती? ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न दिला आहे. ठीक आहे मित्रांनो, मग ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला बेरीज आणि वजाबाकीची चिन्ह दिसतात, त्या ठिकाणी काय करा, कंस टाकून घ्या. सर्वप्रथम इकडे कंस करून घ्या, त्यानंतर आता इकडे कसलं वजा चिन्ह म्हणून इकडे काय केला, कंस टाकून घेतला. मग इकडे बेरजेचं चिन्ह म्हणून इकडे काय केला, कंस टाकून घेतला. बरोबर आहे. आपल्याला तीन तीन कंस तिकडे तयार झाले मित्रांनो. मग तीन कंस तयार झाल्यानंतर मांडणी करून घ्या. बरोबर आहे, मांडणी करून मग इकडे काय मांडणी करणार, अठ्ठ्याण्णव भागिले किती आहे, चौदा. अठ्ठ्याण्णव भागिले किती, चौदा गुणिले किती, आठ. कंस कंप्लीट करा, वजा, त्यानंतर पंचेचाळीस गुणिले अकरा या संपूर्ण संख्येला भागिले किती मित्रांनो, तर पाच भागिले किती आहे, पाच अधिक कंसामध्ये शहाण्णव भागिले किती, बारा गुणिले किती मित्रांनो, तर पाच. आलं लक्षात, कंस कंप्लीट बरोबर किती. आता इकडे भाग द्या मित्रांनो. मग चौदाच्या पाड्यात अठ्ठ्याण्णव, बरोबर. मग चौदाच्या पाड्यात अठ्ठ्याण्णव किती नंबरला येतो, चौदा एक चौदा, चौदा सात किती? अठ्ठ्याण्णव. म्हणजे कितीचा भाग गेला? साताचा. आता पाचाच्या पाड्यात पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस. मग त्याच्यानंतर बाराच्या पाड्यात किती? शहाण्णव. किती नंबरला येतात? बारा आठ शहाण्णव. बरोबर मित्रांनो. मग राहिलेल्या संख्या लिहून टाका. मग राहिलेल्या तुमचं काय राहिलं मग? सात गुणिले किती? आठ, कंस करा वजा. त्याच्यानंतर राहिलं काय? नऊ गुणिले किती? अकरा, कंस कंप्लीट करा. त्यानंतर अधिक, मग काय राहिलं? आठ गुणिले किती? पाच, कंस कंप्लीट करा, बरोबर किती? आता इथं काय करायचं फक्त मित्रांनो, तुम्हाला कंसामध्ये गुणाकार करून घ्यायचा. मग सात गुणिले आठ करा. किती करा? सात गुणिले आठ, सात आठी छप्पन्न, बरोबर आहे. सात आठी छप्पन्न वजा नऊ गुणिले अकरा किती आले? नव्याण्णव अधिक आठ गुणिले पाच, पाच आठ चाळीस. आलं लक्षात मित्रा? सर्वप्रथम आता यांची काय करा तुम्ही, तर वजाबाकी करा. काय करा? यांची वजाबाकी करून घ्या. मग किती? छप्पन्न वजा किती? नव्याण्णव. या दोघांची वजाबाकी केली तर किती आली मित्रांनो? त्रेचाळीस. किती आली? त्रेचाळीस. पण मोठ्या संख्येत चिन्ह काय? वजा. मग इकडे काय राहिलं? अधिक चाळीस. मग आता एक नियम लागू होतो मित्रांनो. काय नियम लागू होतो? पहिल्या संख्येला वजा चिन्ह, दुसऱ्या संख्येला अधिक चिन्ह, तर क्रिया काय होते? वजाबाकीची. आणि उत्तराला चिन्ह काय असतं? मोठ्या संख्येचं चिन्ह. मग ह्या नियम वापरून आपल्या इकडे काय करायचंय, तर उदाहरण सोडवायचंय. मग आता ह्या दोघांची काय होईल? वजाबाकी होईल. म्हणजे वजाबाकी किती आली मित्रांनो? तर यांची वजाबाकी किती आली? तीन आली. किती आली? तीन. पण मोठ्या संख्येला चिन्ह काय? वजा. म्हणून उत्तराला काय आलं? वजा चिन्ह. आलं लक्षात मित्रांनो? तर उत्तर किती आलं आपलं? वजा तीन. मित्रांनो लक्षात शॉर्ट ट्रिक्स पाहण्यासाठी आपला DHYEYA POLICE युट्यूब चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा, जेणेकरून येती पोलीस भरती असो किंवा येती कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, यासाठी आपला DHYEYA POLICE channel अगदी फ्री दरामध्ये आपल्याला संपूर्ण विषयांचे लेक्चर अगदी मोफत दरामध्ये पाहण्यास भेटते. चला मित्रांनो, जाऊया पुढील उदाहरणाकडे. पुढील उदाहरण काय दिलंय मित्रांनो आपल्याला? पंच्याण्णव गुणिले अठरा, पंच्याण्णव गुणिले अठरा भागिले एकोणावीस अधिक एकशे पंधरा अधिक एकशे पंधरा गुणिले तेरा गुणिले तेरा भागिले तेवीस वजा एक्क्याण्णव गुणिले सात भागिले तेरा बरोबर किती? ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला एक उदाहरण दिलं. तर हे उदाहरण बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचे, बेरीज आणि वजाबाकी असेल तिथं काय करायचे, कंस टाकून घ्यायचे. मग आता बेरीज बरोबर आहे, इकडं काय आलंय तुमची बेरीज, इकडं कंस टाकला, इकडं कंस टाकला, त्यानंतर वजा वजा कंस टाकून घेतले. आलं लक्षात? मग आपल्याकडे तीन कंस तयार झाले मित्रांनो. मग कंसामधली मांडणी व्यवस्थित मांडून घ्या. पंच्याण्णव गुणिले अठरा भागिले संपूर्ण संख्येला किती एकोणावीस कंस कंप्लीट अधिक कंसामध्ये एकशे पंधरा गुणिले तेरा भागिले तेवीस कंस काय कंप्लीट वजा कंसामध्ये एक्क्याण्णव गुणिले सात भागिले तेरा कंस कंप्लीट बरोबर काय. आता भाग द्यायचा मित्रांनो पंच्याण्णव. आता एकोणावीस एक एकोणावीस, एकोणावीसच्या पाड्यात पंच्याण्णव तर किती नंबरला येतो मित्रांनो एकोणावीस पाचे किती पंच्याण्णव. त्यानंतर इकडं भाग द्या तेवीस एक तेवीस. आता तेवीसच्या पाड्यात एकशे पंधरा तर किती नंबरला येतात तेवीसचा पाचा किती एकशे पंधरा. मग तेर एक तेर, तेरीन साते किती आले एक्क्याण्णव. तेराच्या पाड्यात एक्क्याण्णव किती नंबरला येतात तर सात नंबरला. आलं लक्षात. मग आता राहिलेल्या संख्या लिहून घ्या. पाच गुणिले अठरा काय राहिले पाच गुणिले अठरा कंस कंप्लीट करा अधिक मग कंसामध्ये पाच गुणिले तेरा कंस कंप्लीट वजा सात गुणिले सात कंस कंप्लीट बरोबर काय. तर मांडणी करा अठरा पाच बरोबर आहे अठरा पाच किती नव्वद अधिक तेरी पाचे किती आता पासष्ट वजा सष्ट. आलं लक्षात. साती साती एकोणपन्नास बरोबर किती. त्या दोघांची काय होणार मित्रांनो इकडे बेरीज होणार. तर दोघांची मित्री बेरीज केली तर किती येते एकशे पंचावन्न. एकशे पंचावन्न वजा एकोणपन्नास या दोघांची वजाबाकी एकशे पंचावन्न मधून किती करायचे पण एकोणपन्नास वजा करायचे तर एकोणपन्नास वजा केले तर किती राहतात मित्रांनो एकशे सहा. किती राहतात एकशे सहा. आलं लक्षात मित्रांनो. अशा पद्धतीने तुमचं उत्तर आलं ह्या प्रश्नाचं. ठीक आहे मित्रांनो, अजून आपण पुढील उदाहरण बघूया. ठीक आहे मित्रांनो, आता एक पुढील उदाहरण घेऊया. आता एक नऊ गुणिले नऊ अधिक नऊ भागिले नऊ वजा नऊ बरोबर किती. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला एक प्रश्न विचारला आहे. तर इकडे लक्ष द्या मित्रांनो, या प्रश्नाला काय करायचं सर्वप्रथम कंस टाकून घ्यायचे. ज्या ठिकाणी बेरजेचं चिन्ह आणि कसलं वजाबाकीचं चिन्ह आहे तिकडे काय करून घ्या मित्रांनो तर कंस टाकून घ्या. टाकले कंस, ह्या पद्धतीने आपण कंस टाकले असतील तर मग आता इकडे लक्ष द्या. मग इकडे काय येतं इकडे गुणाकार आहे सर्वप्रथम. मग काय आहे गुणाकार नवा नवा एक्क्याऐंशी अधिक हे दोघांना नऊ भागिले नऊ वजा किती नऊ बरोबर किती. आता इकडे बघा मित्रांनो नऊ भागिले नऊ म्हणजेच काय नऊ एक नऊ बरोबर आहे आणि नऊ एक नऊ म्हणजेच तुमच्याजवळ काय राहिलं एक्क्याऐंशी अधिक एक वजा नऊ बरोबर किती? ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आता या दोघांची काय होणार तर बेरीज होणार. दोघांची बेरीज किती होणार मित्रांनो तर ब्याऐंशी. ब्याऐंशी वजा किती नऊ, तर ब्याऐंशी मधून नऊ गेले म्हणजेच किती राहत आहे मित्रांनो तर त्र्याहत्तर राहत आहे. किती राहत आहे त्र्याहत्तर. आलं लक्षात मित्रांनो. अशा पद्धतीने एकदम शॉर्ट ट्रिक्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपला DHYEYA POLICE हा यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.